हॅलो फ्रेंड्स, तुम्ही कधी पाण्यावर तरंगणारा ॲपल स्टोअर बघितलं आहे का? नाही? तर चला मी दाखवतो. नमस्कार मंडळी, मी अमोल आणि आपलं स्वागत आहे भटकंती वर्ल्डमध्ये. आज मी आलो आहे मरीना बे सँड्समध्ये. इथे आहे जगातील एकमेव पाण्यावर तरंगणारं ॲपल स्टोअर. तुम्ही बघू शकता की मरीना बे सँड्समध्ये खूप मोठा मॉल आहे. MRTने, बेफ्रंट MRTने तुम्ही आल्यानंतर त्या मॉलमधनंच तुम्हाला एंट्री आहे ॲपल स्टोअरला जाण्यासाठी. तुम्ही बघू शकता की हा किती मोठा मॉल आहे. खूप सारा क्राऊड होता, कारण की मी विकेंडला आलो होतो. MRTमधनं एक्झिट करून मी सेकंड फ्लोअरला आलो होतो बाहेर जाण्यासाठी. तुम्ही बघू शकता की नेहमीप्रमाणे तुम्हाला इथे साईन्स वगैरे दिसत आहेत की कोणत्या साईडने तुम्हाला जायचं आहे. खूप मोठा मॉल आहे. ते इथे वेगवेगळ्या इंटरनॅशनल लेवलचे ब्रँडचे आउटलेट्स आहे. तुम्ही बघू शकता की ॲपल स्टोअर एक लेफ्ट साईडला पण आणि इथून तुम्ही बाहेर जाऊ शकता. सिंगापूर टेक्नॉलॉजी बाबतीत खूप ॲडव्हान्स आहे. डोर ओपन करण्यासाठी तुम्ही फक्त डोर समोर आल्यानंतर फक्त तुमचा हात हलवा, तर आपोआप डोर ओपन होईल. बाहेर आल्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर तुम्हाला दिसेल पाण्यात तरंगणारा ॲपल स्टोअर. NDPचं रिहर्सल चालू होतं, त्यामुळे खूप क्राऊड होता, लोक बसलेले होते. त्यांना मी बघत बघत चाललो होतो. तुम्ही बघता की खाली बसलेले आहेत, कारण की इतके क्लिनिंग वगैरे असते तर सगळे लोक खाली बसतात. तर तुम्ही बघू शकता की सगळ्या साईडने पाणी आहे आणि मधात ॲपल स्टोअर आहे. मी आतमध्ये जायला आलो होतो, तिथून एंट्री आहे आतमध्ये यायला. तर खूप जास्त क्राऊड होता विकेंड असल्यामुळे. तसंच मी आतमध्ये एंट्री केली. आतमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्ही बघू शकता की भव्य दिव्य असा ॲपल स्टोअर. असं वाटत होतं की मी एखाद्या स्तूपमध्ये आलेलो आहे की ॲपल स्टोअर नाही आहे. आतमध्ये असं भव्य दिव्य असा डोम आहे. सगळीकडे एकदम क्लीन आहे. लोक वगैरे बसलेले आहेत, आपापले बघत आहेत. खूप जास्त शांतता होती. सगळेजण आपापलं बघत होते, कोणाशी काही घेणं देणं नाही. लहान मुलं लॅपटॉपवरती, मोबाईलवरती गेम खेळत होते. आतमध्येच लिफ्ट वगैरे पण आहे. जी समोर बघू शकता की आहे लिफ्ट. खाली आणखी एक फ्लोअर आहे, तिथे जर तुम्हाला जायचं असलं तर तुम्ही लिफ्टने जाऊ शकता. असं वाटतच नव्हतं की लिफ्ट आहे. इवन ॲक्सेसरीज वगैरे तुम्हाला घ्यायचे असते ॲपलचे, ते पण आहे. आणि सगळीकडनं काचानी हे केलेलं आहे, तर सगळं बाहेरचं जो दृश्य आहे ते एकदम अप्रतिम दिसत होतं. म्हणजे असं खूप जास्त छान असं फील होत होतं. वाटतच नव्हतं की मी ॲपल स्टोअरमध्ये आहे. जो पण काही व्ह्यू होता तो अल्टिमेट होता. मी वर्डमध्ये सांगू शकत नाही, इतकं असं छान असा व्ह्यू होता. मला म्हणजे बाहेर निघायची इच्छाच होत नव्हती, इतकं असं छान वाटत होतं आतमध्ये. खूप जास्त सुंदर मनमोहक असे दृश्य होते जे आतमधनं दिसत होते. आणि NDP national डेचे परेड्स होते, तर खूप जास्त असे बाहेर क्राऊड वगैरे.
सगळं बघितलं, चला आता तुम्हाला खालचा फ्लोअर दाखवतो. खाली जाण्यासाठी एक तर तुम्ही लिफ्टने जाऊ शकता किंवा असे एस्केलेटर्स वगैरे आहेत, एस्केलेटरवरती उभा राहून तुम्ही आरामशीर खाली जाऊ शकता. खाली पण तुम्हाला गर्दी वगैरे दिसेल, वरच्यासारखेच खाली पण मोबाईल्स, टॅबलेट्स सगळं काही तुम्हाला दिसेल डिस्प्लेमध्ये आणि लोकांची गर्दी दिसेल. तुम्ही बघू शकता की असे खूप सारे लोक होते विकेंड्समुळे की ते मोबाईल वगैरे किंवा ॲपल प्रोडक्ट्स खरेदी करायला आले होते. आणि याची जी एंट्री आहे आणखी एक, ती आहे की मॉलमधनं तुम्ही मॉलमधनं ॲपल स्टोअरमध्ये पण येऊ शकता किंवा मॉलमधनं तुम्ही बाहेर पण जाऊ शकता. तर बघू शकता की म्हणजे असं किती ह्यूज असा मॉल आहे, तिथं प्रॉपरली तुम्ही एंट्री करू शकता आतमध्ये जाण्यात. मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी खाली आलो होतो खालच्या फ्लोअरला. आता परत मी आतमध्ये चाललो आहे वरच्या फ्लोअरवर वरती आणि लगेच मी एक्झिट केलं. एक्झिट करून तुम्ही बघू शकता की एक्झिट केल्यानंतर कसं खूप छान असं क्लायमेट झालं होतं. खूप जास्त लोक बाहेर पण होते की फक्त निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी ते उभे होते. खूप जास्त असं अप्रतिम वाटत होतं बाहेर, वातावरण वगैरे खूप छान होतं. तिथलच्या ज्या बिल्डिंग्स वगैरे आहेत ते खूप छान वाटत होतं. तर तुम्ही सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला, कसा वाटला, की जे जगातील एकमेव ॲपल स्टोअर आहे की जे पाण्यावरती आहे ते कसं आहे. काही सजेशन्स असतील तर तुम्ही नक्की मला कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.